संपूर्ण राज्यात पावसानं कमी अधिक प्रमाणात हजेरी लावली आहे. Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा फारसा जोर नाही, पण मराठवाडा, विदर्भ आणि कोकण पट्ट्यात मुसळधार पाऊस पडतोय. काही ठिकाणी तर परतीच्या पावसानं झोडपल्यानं शेतातील उभी पिकं उद्ध्वस्त झाली आहेत, तर अनेक गावांमध्ये पुराची स्थिती निर्माण झाली आहे. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 2.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ढगाळ हवामानासह हवेतील उष्मा वाढला असून नागरिकांच्या आजारपणात वाढ होतीये. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 2.1 मिलीमीटर पाऊस झालाय. एकीकडे पुणे, मुंबई, कोकण आणि मराठवाडा, विदर्भात अनेक ठिकाणी गेल्या 4 दिवसात मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे शेतातील उभं पीक आडवं झालंय. 2 आठवड्यापूर्वी उत्तर भारतात पावसानं कहर केला होता. आता परतीच्या पावसाला सुरुवात झाली असून यावर्षी सप्टेंबर अखेरपर्यंत परतीचा पाऊस कमी अधिक प्रमाणात हजेरी लावेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. पण सध्या तरी Kolhapur जिल्ह्यात परतीच्या पावसानं फारसा तडाखा दिलेला नाही. उलट हवेतील उष्मा वाढला असून पराकोटीच्या विषम हवामानानं आरोग्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. पंचगंगेची पाणी पातळी 12 फूट 10 इंचावर असून सर्व धरणं पाण्यानं भरली असल्यानं पुढील वर्षभर तरी Kolhapur जिल्ह्याला पाण्याची टंचाई भासणार नाही. दरम्यान आज दुपारी राधानगरी तालुक्यात सुमारे तासभर मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे भात, ऊस, भुईमूग आणि नागली या पिकांना तरारी आली आहे. सध्या भात पिकावर कणसे भरण्याचा टप्पा सुरू आहे. या टप्प्यावर पिकाला पाणी आवश्यक असतं. अशावेळी परतीच्या पावसामुळे भात पिकाला जीवदान मिळालं आहे.